हॅलो फ्रेंड्स, चला तर मग आज आपण बनवूयात नवीन चपातीचा sandwich, उरलेल्या चपातीचा sandwich. तर त्यासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे, पत्ता कोबी, शिमला मिर्च, गाजर आणि पनीर घेतलेलं आहे 50 ग्राम. आणि एक साईडला इथे चीज घेतलेलं आहे, मोझरेला चीज आणि एक चीज क्यूब, दोन्ही चीज घेतलेले आहेत. आपण क्यूब किसून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये मसाले घालूयात काही, black pepper, oregano, chilli flakes, त्याच्यामध्ये सगळं मिक्स आहे. 1 चम्मच मीठ, शेजवान चटणी घेऊयात 1 चम्मच, टोमॅटो केचप 1 चम्मच, मायोनीज 1 चम्मच, तर पिझ्झा सॉस आहे तो मी 1 चम्मच घेतलेला आहे. आता चांगलं सगळं मिक्स करूयात. बघू शकता मिक्स झालेलं आहे. मिक्स करून घ्या. चपाती आहे, चपातीला आता लावून घेऊयात आपण. बघू शकता तुम्ही एकसारखा मस्त लावलेला आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांच्या डब्यासाठी पण देऊ शकता किंवा नाश्त्याला पण, ब्रेकफास्टला पण खाऊ शकता, संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी पण खाऊ शकता. खूप छान आहे नाश्ता, खूप छान लागतो, झटपट बनणारा आहे आणि काहीतरी वेगळं आहे.
एक टेबल आहे पाय, टेबल पाय तुमच्याच आहे. तुला मी टेबल पाय
म्हणजे चपात्या उरल्या राहिल्या, शिळ्या, तर मग त्याचा आपण वापर करू शकतो अशा पद्धतीने.
ती काय बोलला तुला टेबल पाठव नंतर जा. नंतर टेबल वाजले किती बघ, किती वाजले?
तर तुम्ही बघू शकता आता मी ह्याच्यामध्ये बटर घालते तव्यामध्ये.
वाजले किती?
बटर आपण लावूया छान आणि चपातीला मस्त शेकून घेऊयात.
वाजले किती टाइम नाही 12 वाजले, 12.
स्लो गॅसवर आपल्याला चपाती शेकवायची आहे 5 ते 10 मिनटं क्रिस्पी होईपर्यंत.
तुझं
तुम्ही बघू शकता थोडा मी 5 मिनटं झाकून ठेवते.
नाही कधी.
बघू शकता आपले 5 मिनटं झाले, चपाती मी पलटी करते. गोल्डन ब्राऊन झालेली आहे मस्त. तुम्ही मस्त स्लो गॅसवरच मस्त शेकवून घ्या. दोन्ही साईडून मस्त आपण परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपला चपाती रेडी आहे, मस्त झालेला आहे. त्याचा आवाज बघू शकता तुम्ही.